दोन दिवसापूर्वी पार पडलेल्या मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीत उद्धव ठाकरे यांच्या युवासेनेने दहापैकी दहा जागा जिंकून भाजपाच्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा सुपडा साफ केला. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मुंबईत युवासेनेने घेतलेली सरशी ही उद्धव ठाकरेंसाठी आशादायी ठरत आहे. कारण शिवसेनेत फूट पडल्यानंतर मुंबई विद्यापीठात झालेली ही पहिलीच निवडणूक होती. यात ठाकरेंचा आवाज घुमल्यामुळे महायुतीसाठी मुंबईत धोक्याची घंटा वाजली आहे. याआधी झालेल्या लोकसभा निवडणुकीतही मुंबईत ठाकरे गटाने चमकदार कामगिरी केली होती. अरविंद सावंत, संजय दिना पाटील आणि अनिल देसाई हे तीन खासदार लोकसभेवर निवडून आले होते. तर चौथे उमेदवार अमोल कीर्तीकर यांचा निसटता पराभव झाला होता. तर दुसरीकडे शिंदे गटाकडून केवळ एकमेव रवींद्र वायकर हेच विजयी झाले होते. तर भाजपाचे पियुष गोयल यांनाच केवळ विजय मिळवता आला होता. त्यामुळे मुंबईत ठाकरेंचा वरचष्मा राहिला आहे. दुसरीकडे विधान परिषदेवर मुंबई पदवीधर मतदारसंघातूनही शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार अनिल परब यांनी बाजी मारली. तर शिक्षण मतदारसंघातूनही ठाकरे गटाचे जगन्नाथ अभयकर यांचा विजय झाला. त्यामुळे मुंबईत ठाकरेंचाच आवाज चालणार हे आता पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे.